मस्त झालेला आहे शिरा. तर आता मी ना काढून घेते मंदिरात न्यायला वाटीमध्ये. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार मंगळवार. मंगळवारी आमची भगवती मातेची आरती आहे, म्हणजे अकरा तारखेला आरती असते दर महिन्याची. तर आरती संध्याकाळी साडेसातला असते आणि सात वाजले होते. तर मला आहे ना प्रसाद बनवायचा होता आरतीसाठी, म्हणून मी इथे रवा घेतलेला आहे. पण रवा थोडासा माझा जाड आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला आहे ना फिरवून घेते. म्हणजे बारीक रवा आहे ना प्रसादासाठी किंवा गोड शिरा बनवण्यासाठी चांगला असतो, पण माझ्याकडे तो संपलेला होता. तर मग मी जाड रवाच मिक्सरला फिरवून घेतला आणि साजूक तूप कढईमध्ये टाकलं. बऱ्याच ताई मला विचारतात की कोणतं तूप वापरतात, तर एका ठिकाणी ना घरगुती साजूक तूप मिळतं, तर तिथून मी आणत असते, तर छान असतं आणि मी घरी पण बनवते तूप. तुपामध्ये रवा हलकासा आहे ना भाजून घ्यायचा, गॅसची आच मंदच ठेवायची रवा भाजताना. आणि ड्रायफ्रूट पण थोडेसे आहे ना मुसळीने बारीक करून घेते. चला मस्त असा हलकासा रंग बदललेला आहे रव्याचा. रवा भाजताना आहे ना मंद गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे प्रसाद किंवा मग शिरा छान होतो. एकदम हाय फ्लेमवरती अजिबात भाजायचा नाही, त्यामुळे मग टेस्ट पण बिघडते आणि रवा म्हणावा इतका फुलत नाही. त्यामुळे कोणतीही गोष्ट आपण छान अशी भाजू भाजू ना तेव्हाच आपली रेसिपी पण छान होते. हे बघा छान हलकासा रंग आता इथे झालेला आहे रव्याचा आणि त्यातून आहे ना तूप पण असं थोडंसं रिलीज व्हायला लागलेलं आहे. आता या वेळेला आहे ना यामध्ये पाणी टाकायचं. तर मी दूध नाही पाणीच टाकते, कारण मी गोड शिरा बनवते, प्रसाद नाही बनवते, कारण प्रसादासाठी सर्व काही समप्रमाणामध्ये घ्यावं लागतं. आता गरम पाणी टाकायचं, पाणी अंदाजे टाकायचं, कारण जेवढं पाहिजे तेवढं मी टाकणार आहे, खूप जास्त कमी पण नाही टाकायचं. आज मी ना व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केली, कारण दिवसभर आम्ही मसालेच बनवत होतो. आज तर लाडू पण बनवले, खूप सारी ड्रायफ्रूटची ऑर्डर होती लाडूंची, तर लाडू पण बनवले, शेंगदाणा लाडू बनवले. त्यानंतर मग मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. अजून थोडंसं पाणी ॲड करते. आता यामध्ये ना साखर टाकायची, तर जसं तुम्हाला गोड पाहिजे तसं.
ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर टाकायची. आता वेलची पूड मी ना करूनच ठेवलेली असते, कारण कायम लागते मला. पाव चमचा वेलची पूड टाकली. थोडंसं तूप टाकलं मी अजून. शेवट आहे ना थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे छान लागतो शिरा, तुपाची चव उतरते त्यामुळे. हे बघा मस्त झालेला आहे शिरा. तर आता मी ना काढून घेते मंदिरात न्यायला वाटीमध्ये. छोटी छोटी मुलं असतात ना आरतीला येत असतात, तर हा काढून घेतला आणि बाप्पांसाठी पण. चला आरतीला जायचंय, चला तुम्ही पण आमच्या सोबत. आपल्याकडे दोन्ही वेळेला पूजा करतात, सकाळी संध्याकाळी. तर संध्याकाळची माझी पूजा आता झालेली होती बाप्पांची. बाप्पांना प्रसाद दिला, आरतीचं ताट पण तयार झालेलं होतं आणि बाहेर तुळशी वृंदावन जवळ पण दिवा लावून घेतला, कारण माता लक्ष्मी तुळशीजवळचा दिवा बघूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे रोज संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुळशीजवळ ठेवायचा, म्हणजे आपल्या घरात सर्व काही भरभराटी येत असते. आणि पुढे गाडी आली आहे छोटा हत्ती, तर त्यामध्ये ना मिरच्याची पोती आहे आणि खोबऱ्याचे कट्टे, तर मसाल्याचं साहित्य मागवलंय, ते सर्व काही आलं. उभं कर, उभं.
त्या साईडला घे. बसणार नाही उभे ते.
तीन आहे ना?
चार पाच आहे.
एवढे मोठे मोठे मिरच्याचे पोते आलेले आहे आपल्याकडे, कारण मसाला बनवायचा आहे ना. तर खूप छान मिरची मागवली मी, सुपर तेज, याला तलवारी पण म्हणतात. तर हे बघा खूप छान आहे कलरला आणि दिसायला पण पातळ कातड्याची आहे, खूप जास्त जाड कातड्याची मिरची आपण वापरत नाही. मिरचीतून आहे ना असं बी दिसलं पाहिजे. आता बाहेर अंधार आहे ना, मला दाखवते मी.
मिरच्या घेताना आहे ना खात्रीशीर घ्या, कारण सध्या आहे ना रस्त्यावरच्या मिरच्या येतात ना मोठ्या मोठ्या गंजामध्ये, तर त्या आहे ना के केमिकलमध्ये बुडवून त्या वाळवलेल्या असतात. तर त्यामुळे आहे ना मिरची घेताना निरखून घ्या, कारण तुम्हाला ती तुमच्या आरोग्यासाठी चांगली पण असली पाहिजे. तर मी ज्या मिरच्या घेतल्या ना त्या एकदम छान अशा मस्त आहे बघा. आरती करायची पण अचानक हे पोते आले ना त्यामुळे ते घ्यावे लागले इकडे. आता त्या वरती न्याव्या लागेल सकाळी आणि नंतर मग त्या उन्हामध्ये वाळवाव्या लागतील. चला आता भगवती मातेची आरती करायची आहे. तर हे मंदिर आमच्या घरासमोरच आहे. रोज आरती होते साडेसात वाजता आणि प्रत्येकाला एक तारीख दिलेली असते. तर आमची अकरा आणि सोळा तारीख आहे, दोन तारखेला आमच्याकडे आरती असते. तर भगवती मातेची मूर्ती पण खूप सुंदर आहे. तर बऱ्याच ताईंनी यावेळेस आधी बघितलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवती माता की जय.
जास्त द्या.
तुला जास्त देऊ,
मला बी, मला बी, मला बी.
सर्वांना जास्त आहे. हा सर्वांना आहे. हा
माझ्या बहिणीला बी द्या.
तुझ्या बहिणीला पण. अजून कोण कोणाला?
मला माझी बहीण पण आहे.
छोटी छोटी सर्वात छोटी.
सर्वात छोट्या बहिणीला.
मला अजून मला मोठी.
धर, तुझा मोठा धर, धर, सांडवायचा नाही बरं का.
हाय हर्षदाचा. हे दे.
हम्म.
तुम्हाला दिसले होते गणपती झोका देऊन. माझी दोन बहीण आहे.
तुझ्या दोन बहिणी आहे, याच्या दोन बहिणी. धर दोन बहिणींना.
एकच बहीण आहे त्याला.
अबे दोन बहिणींना जास्त बरं का. धर तुला. बापरे आमची सई पण आली. सई ये पुढं. सई तुला किती देऊ, किती देऊ? एक देऊ. खायचा बरं का सगळा सई. अजून कोण बाकी आहे? घ्यायचं. धरा धरा धरा.
चिकन गरम आहे का?
मोठा मोठा आहे आता, सगळ्यांना मोठा मोठा झाले.
अजून द्या थोडं मला.
अगं हातात सांडून जाईल. चला आता घरातली सर्व कामं आटोपली आहे. आज मला आहे ना दोन तीन ताईंनी प्रश्न केलेले, तर म्हटलं चला त्याबद्दलच व्हिडिओमधूनच सांगू, म्हणजे सर्वांनाच त्याचा फायदा होईल. आपण घरामध्ये बऱ्याच वस्तू आणतो, त्यामध्ये काही शुभ काही अशुभ असतात. आता कोणत्या वस्तू शुभ कोणत्या अशुभ आपल्याला काही वेळा माहीत नसतं. पण इथे मी ना हॅपी मॅन घेतलेला आहे. तर मला आजच कमेंट आली होती एका ताईंची की घरामध्ये हॅपी मॅन का ठेवतात, तर याला लाफिंग बुद्धा पण म्हणतात, कोणी कुबेर पण म्हणतं. तर हा हॅपी मॅन आहे ना सतत हसत असतो. हे बघा, <laughs> हॅपी मॅन सतत हसत असतो म्हणजे आपलं घरातलं वातावरण पण असं हसून खेळीमेळीचं असतं असं म्हणतात. आणि शुभ असतो कारण त्याच्या हातामध्ये ना पोटली असते धनाची, म्हणजे पैशांची. तर इथे कॉईन दिसत आहे. आणि हॅपी मॅनमध्ये पण बरेच प्रकार आहे. तर काहींच्या हातात काठोडी असते, काहींच्या हातात कॉईन असतात. तर इथे ना हातामध्ये एक कटोरा आहे, त्यामध्ये काहीतरी आहे आणि झाडाची फांदी खांद्यावरती ठेवलेली आहे त्याने. आणि मागे ना फ्रूट दिसत आहे काहीतरी, म्हणजे शुभ आहे. आणि पोटलीवरती तो उभा आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये भरभराटी येते, शुभ असतो हॅपी मॅन घरात ठेवल्यामुळे. आणि हा ठेवताना पूर्वेला उत्तर दिशेला ठेवू शकतो आपण, म्हणजे दरवाजातून आपल्या घरामध्ये जर कोणी आलं तर त्याची नजर पडली पाहिजे या हॅपी मॅनवरती, अशा ठिकाणी तो ठेवायचा. आता माझ्या घरात जास्त ठेवायला जागा नाही म्हणून मी बाप्पांच्या समोर ठेवलेलं आहे, कारण कोणी माझ्या घरात जर आलं ना तर लक्ष पहिले बाप्पांकडे जातं आणि तिथेच हॅपी मॅन असतो ना, मग त्याच्याकडे पण लक्ष जातं. आता हे झालं हॅपी मॅनचं. माझ्या खिडकीत किचनच्या छोटासा लाकडी हॅपी मॅन आहे, तर स्वयंपाक करताना पण कंटाळा येऊ नये, हसत मुख रेसिपी होतात माझ्या, म्हणून मी तो तिथे ठेवलेला आहे. चला आता तुम्हाला याच प्रकारे आहे ना शुभ झाडं कोणती आहे यावरती पण बराच वेळेस मी व्हिडिओ केलेला आहे. तर इथे मी बांबू ट्री ठेवलेलं आहे, तर ते पण चांगलं असतं, घरामध्ये शुभ असतं. बांबू ट्री आपल्याला लकी असतं, म्हणजे नकारात्मक शक्ती असतात ना तर ते खेचून घेतं, घरातल्या निगेटिव्हिटीज असतात ना ते ते ओढून घेतं आणि त्याची एक एक काडी मग खराब व्हायला सुरुवात होते. तर माझ्या बांबू ट्रीच्या चार पाच काड्या अशा खराब झालेल्या आहेत, तर मी काढून टाकते त्या, तर ते पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा बांबू ट्री, तर यातलं पाणी संपलेलं आहे, कारण रोज टाकावं लागतं, खूप पाणी लागतं. मी रोज टाकते तरी ते रोज पाणी आटून जातं, संपून जातं आणि झाड आहे ना वाढलं तर चांगलं असतं. तर हे अशा प्रकारे हिरवागार आहे माझं झाड, मी रोज पाणी टाकते त्याला. हे पण आपण घरामध्ये ठेवू शकतो. तर हे पण मी इथेच गणपती बाप्पांसमोरच ठेवलेलं आहे, कारण दुसरीकडे ठेवायला त्याला जागा नाही आहे.
आता तिसरा प्रश्न की घरामध्ये घोड्याची फ्रेम कोणत्या दिशेला लावावी. तर आता बऱ्याच वेळेस मी सांगते तुम्हाला की घोड्याची फ्रेम तुम्ही आणल्यानंतर आहे ना ती अशी लावा की घोड्यांचे चेहरे ना घरात आतमध्ये असणारे असावे. म्हणजे समजा आता आपला दरवाजा इकडे, माझा दरवाजा उत्तर दिशेला आहे आणि मी घोडे इकडे लावलेले, पूर्व पश्चिम भिंतीला लावलेले, कारण पूर्वेला पण लावू शकतो आपण, पण मी इकडे लावलेले कारण पूर्वेला लावले असते तर त्यांची तोंड इकडे झाली असती, म्हणून मी पश्चिमेला लावले, म्हणजे त्यांची तोंडे दक्षिणेकडे झालेली. मी तुम्हाला ना उठून दाखवते, हे बघा. तर घोड्याचे चेहरे ना इकडं झालेले म्हणजे थोडे, आणि हीच फ्रेम जर मी इथे लावली असती तर ते चेहरे दरवाजाकडे आले असते, म्हणून मग मी पश्चिम भिंतीला लावली. सात सफेद रंगाचे धावणारे घोडे घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी येते. आपण सतत कामात असतो तर असं म्हणतात, आणि शुभ असतात घोडे. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर घ्या, पण अशा पद्धतीने घ्या की त्यांची चेहरे ना घरात आत येणारे असावे, बाहेर जाणारे नसावे. म्हणजे लावताना तुम्ही कोणत्याही भिंतीला दिशेला लावू शकता. चला, हा एक तुमचा प्रश्न मिटला. आणि बऱ्याच वेळेस मला एक प्रश्न कायमच येतो की राहुल दादाचं शिक्षण काय आणि राहुल काय करतो, कॉलेजला जात नाही का? तर आज आपण त्याच्याकडूनच सर्व काय ऐकू, तोच सांगेल तुम्हाला. चला आता राहुल दादा सर्वांशी बोलणार आहे, बोल.
तर अ, माझी दहावी झाल्यानंतर आहे ना, मी आपल्या जी एम डी कॉलेजमध्ये आहे ना ॲडमिशन घेतलं सिन्नरच्या. त्याच्यानंतर बारावीला मी अ, ते लांब पडायचं, त्याच्यामुळं नवजीवन कॉलेज आमच्या इथं जवळच आहे, तर तिथं गेलो. बारावी तिथं कंप्लीट केली. त्याच्यानंतर सी ई टी दिली. तर तर सी ई टीमध्ये मला आहे ना एटी हां एटी नाईन पर पर्सेंटाईल होते, टक्के नव्हते, पर्सेंटाईल असतात ते सी ई टीमध्ये.
एकोणनव्वद टक्के. हां, पर्सेंटाईल. हां,
तर एवढे मस्त पडले होते मला. आणि अ, क- पुण्यामध्ये फार्मसीसाठी माझा आहे ना नंबर पण लागला होता. पण मला मित्रांसोबत आहे ना इंजिनिअरिंगला घ्यायचं होतं ॲडमिशन. पण मग अ,
फार्मसी करायचं नव्हतं, आवडत नव्हतं असं सांग ना.
हा, नाही तसं काही नाही, करायला काही नाही, पण मला असं एवढं आता मित्र नाशिकमध्ये होते आणि मी पुण्याला जायचं, तिथं राहायचं.
<laughs>
आता नाशिकमध्ये असलं तर येणं जाणं होतं सगळं, तेवढ्या लांब जायचा तो प्रॉब्लेम. मग मग मी काय केलं, एक वर्ष गॅप घेतला. ते म्हटलं परत आपण अं, काहीतरी अजून ट्राय करू, क- जी देऊ, नीट देऊ. आता म्हटलं मेडिकलमध्ये जायचं आहे तर मग एम बी बी एस, मला बी डी एस करायचं होतं, दातांचं डॉक्टर बनायचं होतं. तर मग नीट देऊ. तर नीटला एवढे काही चांगले मार्क पडले नाही मला. सी ई टी दिले, सी ई टीला परत तेवढे एटी फाय पर्सेंटाईल पडले. मग मी म्हटलो जाऊ द्या. अं, नाशिकमध्ये मी इथं व्ही एन नाईक कॉलेजला एक वर्ष गॅप घेतल्यानंतर व्ही एन नाईक कॉलेजला अं, याची कम B C S B C S computer सायन्ससाठी मी ॲडमिशन घेऊन टाकलं.
त्याच्यात पण मग मी प्रॅ प्रॅक्टिकलच अटेंड करायचो आणि असंच बाकीच्या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट होता. फक्त कॉलेजमध्ये हा हप्त्यातून ना चार दिवस जायचो, तीन दिवस जात नव्हतो आणि एवढं काही लेक्चर पण प्रॉपर होत नव्हते, त्याच्यामुळे मी फक्त प्रॅक्टिकल करायचो. आणि त्याच्यानंतर असंच इंज आता तीन वर्ष झाले त्याला, तीन नाही आता चार वर्ष होईल, तीन वर्षच होतं, तीन वर्षात कंप्लीट झालं आणि एक दीड वर्ष आधीच माझं कंप्लीट होऊन गेलेलं आहे. पण आपण मागच्या वर्षी मसाल्याचा बिझनेस सुरू केला ना, तर आपल्या मसाला इतकं बेस्ट चालायला लागला, तर मग मला असं वाटलं आपण जर या मसाल्यांमध्ये जर मेहनत घेतली तर मग जेवढे आपण जॉब करून दुसऱ्यासाठी मेहनत घ्यायची त्यापेक्षा तेवढीच मेहनत घेऊन आपण स्वतःचा बिझनेस तयार करू. कारण मी बघतो मसाले म्हणजे आपल्यासारखी मसाल्याची क्वालिटी मला कुठे भेट दिसतच नाही. हे मी स्वतः नाही बोलत आहे, जे कस्टमरला आम्ही पहिल्या वर्षी मसाले दिला ना तेच सांगता का आम्ही ह्या या युट्यूबरकडून घेत होतो का इथून घेत होतो वगैरे, तर त्यांची त्यांच्यापेक्षा आम्हाला तुमच्या मसाल्याची खूप चव आवडली. तर आम्ही मसाल्याचा बिझनेस पण आम्ही स्वतःने सुरू केला, आम्हाला तुम्हीच सुरू करून घेतला आमच्याकडून.
हो, कारण मी रेसिपी चॅनलवर दाखवला.
कारण कसं आहे, आम्ही हा आमचे मसाले पापड व्हायरल होत ते मला माहिती आहे, जे जे बघतात त्याच्यातून अर्धे अर्धे जे ऑडियन्स असेल ना ती मसाले आणि पापड बघूनच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी, तर तुम्हाला माहिती आहे.
हां हां
तर मग आम्ही विचार केला का विकू, विकून बघू, मग तो
म्हणजे काय झालं, रेसिपी किचन चॅनलवरती मी रेसिपी टाकत होते टाकत होते उन्हाळा आला, वाळवणीचे पदार्थ मी टाकायला सुरुवात केली. पाटीवरचे तांदळाचे वाफेचे पापड माझे व्हायरल गेले. त्यानंतर चकली, वेपर्स, बटाटा सर्वच व्हायरल गेले. आणि नंतर मी मसाले बनवायला सुरुवात केली. तर मी काळा मसाला बनवला, माझ्या घरगुती मसाला, कारण एक किलोचा मला लागतोच वर्षाला, तर मी तो बनवला आणि रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये टाकली. तर बऱ्याच ताईने मला कमेंट केल्या की ताई आम्हाला काळा मसाला बनवून द्याल का द्याल का. मग त्यावर मी विचार केला की ठीक आहे ना, आपण घरगुती काळा मसाला विकू आणि सर्व काही बजेट वगैरे आम्ही काढलं, काय प्रॉफिट होतो आम्हाला ते काढलं, जास्त काही नाही. सिन्नरमध्ये हजार ते बाराशे रुपये किलो मसाला आहे, पण आम्ही कमी रेट लावले, कारण लोकांना पण परवडलं पाहिजे, आपल्यालाही पर परवडलं पाहिजे. ह्या दृष्टीने आम्ही मसाला म्हणजे बनवला. पहिल्यांदा तर मी दोनच किलोचा बनवला आणि तो दोन किलोचा मसाला लगेच गेला. त्यानंतर मग पाच किलो, मग दहा किलो, मग वीस किलो, चाळीस किलो असा मसाला आम्ही बनवायला लागलो. तर मागच्या वर्षी ह्याच महिन्यापासून सुरुवात केली असेल, फेब्रुवारी मार्चपासून, दिवसाला मला चाळीस किलो मसालासुद्धा कमी पडायचा. रोजचा चाळीस किलो मसाला मी स्वतः एकटी करायची, फक्त मिरच्या निवडायला बायका लावलेल्या होत्या दोन तीन. आणि बऱ्याच ठिकाणी मसाला करताना मिरचीचं देठ काढत नाही, पण आम्ही पूर्ण मिरची निवडून देठ काढूनच मसाला करतो, देठ अजिबात टाकत नाही मी. तर अशा प्रकारे आमच्या मसाल्याच्या बिझनेसला सुरुवात झाली.
आणि असं सगळं जर आता कसं आहे, मम्मी पप्पा मला वस्तू आणून देऊ शकता, मम्मी मसाले तयार करून देऊ शकते, पण ज्या मेन गोष्टी असताना कस्टमर सांभाळणे, कस्टमरला टायमिंगवर रिप्लाय देणे, त्याच्यानंतर कुरिअरमध्ये देणं, कोणाचं पार्सल ट्रॅक करून देणं, ह्या गोष्टी बघावं लागतात. आत्तासुद्धा मला इतके मेसेज पडलेले, आता परत दोन तास त्यांना रिप्लाय द्यायचे. तर या बाकीच्या गोष्टी पण खूप असतात. आणि असं वाटतं मला का जेवढी मेहनत इथं करतोय ना तर तेवढी म्हणजे माझा बिझनेस ग्रो होईल, सगळं ग्रो होईल. पण मग ते एवढीच मेहनत मी दुसऱ्या जॉब जॉब म्हणजे जॉबला मी आत्ता पण जाऊ शकतो, पण मला असं वाटतं मी त्याच्यापेक्षा इथं जास्त मेहनत म्हणजे मेहनत केली. आत्ता पण मला आहे ना जॉबपेक्षा शंभर पटीने ना असा बिझनेस जास्त परवडतोय. तर मग मला काही जॉब करायची इच्छाच नाही, आता चालूच आहे बिझनेसच. आणि मला एवढं माहिती आहे का जी क्वालिटी बाकीचे जे असल मसाल्याचे ब्रँड ते जी क्वालिटी देत नाही ना ती क्वालिटी आम्ही देतो. कारण ते सगळं जे वापरतो ना ते तुम्हाला दाखवूनच वापरतो. आणि जो व्यक्ती म्हणजे मसाला घेऊन खातो ना तर त्यालाच कळतं का नाही यांनी शंभर टक्के बेस्ट क्वालिटी जी दाखवली तीच दिली. आमचे ड्रायफ्रूट पण लाडू इतके जातात. तुम्ही म्हणजे मी एवढं शंभर टक्के सांगू शकतो का आमचा काळा मसाला, बाकी सगळेच मसाले बेस्ट आहे, पण आमचा एक नंबर काळा मसाला आणि ड्रायफ्रूट लाडू, आमचा काळा मसाला आणि आमचा ड्रायफ्रूट लाडू हे जर कोणी विचारलं ना ऑर्डर करताना का सॅम्पल मागवतोय, आवडलं तर मोठी ऑर्डर देऊ, तर मी शंभर टक्के सांगतो का त्यांना तो काळा मसाला आणि ड्रायफ्रूट लाडू शंभर टक्के एकशे टक्का आवडेल. आणि आणि आवडताच आणि दुसऱ्यांदा देताना मोठीच ऑर्डर देतात. चालू आहे बिझनेस आता.
हम्म.
आता जॉब करून समजा मला पन्नासच रुपये महिन्याला भेट भेटताय जॉब करून, तर वर्षाचे किती होतील? सहा लाख रुपये होतील.
हम्म.
पण मग ते जर मी एका वर्षात जर माझा मसाल्याचा टर्नओव्हर जर पंधरा सतरा लाख रुपये लाख रुपयेपर्यंत गेला तरी मी महिन्याला तसा दीड लाख रुपये कमवतोच आहे ना. त्याच्यामुळे मी असं जे आपण मेहनत करू, जेवढी मेहनत करू तेवढा बिझनेस मोठा होईल, म्हणजे त्याच्यात जास्त मजा असते.
हम्म.
मग जॉबमध्ये आपण किती मेहनत केली ना आपल्याला तेवढंच भेटणार आहे जेवढं आपल्याला भेटणार आहे. पण बिझनेसचा आपण बिझनेसची स्टार्टिंग अवघड असती, पण मग बिझनेस एकदा सेट झाला ना जेवढी मेहनत करू ना तेवढं आपल्याला प्रॉफिट भेटेल. त्याच्यामुळं काही नाही, बिझनेसच बेस्ट आहे.
हम्म.
आता किती मेहनत करायला तर लागली तर करू मेहनत, काय मेहनत प्रत्येकजण करतं, त्याचा जो प्रॉफिट असतो.
हम्म.
आणि आपलं फक्त फिजिकली मेहनत नाही, थोडं डोक्याने पण मेहनत करावी लागते.
हम्म.
मग काही नाही आता. आणि सगळ्या मावशींनी आता म्हणजे तुम्हालाच आयडिया आहे मसाल्यांची, तुम्ही ऑर्डर करून बघा, तुम्हाला आवडला ना तुम्ही शंभर टक्के मोठी ऑर्डर देशाल, त्याला गॅरंटी यायची.
हम्म. समजलं असेल तुम्हाला आता आपला राहुल दादा नेहमी घरात दिसतो, कॉलेज त्याची डिग्री सर्व काही कंप्लीट झालेलं आहे, पण आता एवढा मोठा आमचा बिझनेस वाढतोय तर त्याला पण सांभाळायची गरज आहेच ना, त्यामुळे मी त्याला बाहेर जाऊ देत नाही. नाहीतर त्याला पुण्याला जायचं होतं, कोर्स करायचा होता दुसरा, अजून शिकायचं होतं, पण हे सर्व काय मला आणि मिस्टरांना हँडल नाही होऊ शकत, कारण बरेचसे महत्त्वाचे निर्णय तोच घेतो. मी फक्त मसाला बनवून देते, मिस्टर बाहेरून सर्व काही आणून देतात.
आजच्या व्हिडिओमधून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल. आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून काही तुमचे प्रश्न असेल तर तेही विचारा. आणि रोजच्या व्हिडिओखाली तुम्हाला एक लिंक दिली जाईल ज्यामध्ये सर्व काही मसाले, त्यांचे रेट, त्यांचे भाव, जरी मी स्क्रीनवरती नंबर नाही देत तर प्रत्येक व्हिडिओखाली तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये ना लिंक दिली जाणार आहे, तर तिथं तुम्ही चेक करा. तुम्हाला हळद पावडर, धना पावडर, जे काही मसाले आहे आपल्याकडचे ते सर्व काही तिथे दिसतील आणि त्याचे सर्व भाव पण दिसतील. धना पावडरसुद्धा आपल्याकडे कुटलेलीच आहे, चक्कीमधून दळून नाही आणत आम्ही, कुटून घेतो, त्यामुळे तिला पण खूप छान टेस्ट आहे. तर धना पावडर एकच दिवसात संपली का रे आपली?
हा, संपली, एकाच दिवसात संपली.
बनवावी लागेल. आमची तर बनवली पण ती एकाच दिवसात संपली, अजून बनवायची आहे. चला सर्वांना शुभरात्री, बाय बाय. उद्या उद्या पुन्हा चांगल्या मस्त व्हिडिओसह भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.